आपण अभ्यंगाच्या पाच प्रश्नांबद्दल बघणार आहोत. सगळ्यात पहिले अभ्यंग कोणी करावं? तर जन्माला आलेल्या एक दिवसाच्या बाळापासून तर ते अगदी शंभर वर्षाच्या जख्ख व्यक्तीपर्यंत देखील प्रत्येकजण अभ्यंग करू शकतो. दुसरं, अभ्यंग कधी करावं? तर जे साधारण सकाळी ज्यांना थोडा निवांत वेळ असतो त्यांनी छान आंघोळ करण्याच्या एक तास आधी मस्त कोमट तेल घ्यावं, छान खालपासून सुरू करावे, पायाच्या टोकापासून तर केसाच्या टोकापर्यंत छान व्यवस्थित तेल जिरवून सकाळी सकाळी मस्त तेल जिरवल्यानंतर स्नान करून अभ्यंगाचा फायदा करून घेऊ शकतात. परंतु ज्यांना सकाळी वेळ नसतो अशा व्यक्तींनी किंवा ज्यांची सकाळी खूप घाई गडबड असते अशा व्यक्तींनी रात्री जेवण झाल्यानंतर एक तासाने कोमट तेल हलक्या हाताने अंगाला जिरवू शकतात, ते देखील तितकेच फायदेशीर आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न, अभ्यंग फक्त दिवाळीत करावं का? तर दिवाळीपासून थंडीची खूप सुरुवात होऊन जाते. थंडी पडायला लागली ना, आपल्या त्वचेचे जे छोटे छोटे रोम छिद्र असतात ते संकुचित व्हायला लागतात. अशा वेळेस शरीरामध्ये गारवा साठायला लागतो, भूक वाढायला लागते, शरीराची ऊर्जा वाढायला लागते. याच ऋतूला आदान ऋतू म्हणतात. म्हणजे हा असा ऋतू असतो ना जो निसर्गतः तुमच्या शरीराला भरपूर प्रमाणात ताकद देतो आणि अशा वेळेसच थंडीचा कोरडेपणा देखील शरीरात साठत असतो. त्यामुळे थंडीपासून सुरुवात करून थंडी संपेपर्यंत अभ्यंग करायला पाहिजे. आयुर्वेदात खूप सुंदर सूत्र आहे, अभ्यंगम नित्यम आचरेत. तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर वयस्कर व्यक्ती बघितलेले असेल ज्यांनी नव्वदी क्रॉस केली आणि जे ॲक्टिव्ह आहेत त्यांना तुम्ही बघितलं असेल की सकाळी सकाळी खोबऱ्याच्या तेलाची वाटी घेतात आणि दररोज अंगाला लावतात. दीर्घायुष्याचं रहस्य म्हणजे अभ्यंग आहे. चौथा असा महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणत्या तेलाने अभ्यंग करावं? तर दिवाळीमध्ये तुमच्या आजूबाजूला तुम्हाला सर्वत्र दिसत असेल सुगंधी तेलं मिळतात, विविध प्रकारचे अगदी अट्रॅक्टिव्ह तेलं मिळतात, परंतु अभ्यंग हे ज्या तेलाने तुमची त्वचा छान मऊ होईल, त्वचेचा रंग सुधारेल आणि त्यासोबत त्वचेच्या खाली असणाऱ्या वातदोषाला पित्तदोषाला शांत करेल, मांसपेशींची ताकद वाढवेल पण वजन वाढवणार नाही, अशा अभ्यंग तेलाने करायला पाहिजे. अभ्यंग तेल म्हणजे काय? बला, दशमूळ, रासना यासारख्या औषधी वनस्पती आणि दूध यांचा व्यवस्थित काढा बनवून छान त्याला व्यवस्थित सिद्ध करून वापरलं गेलेलं औषधी तेल. यामध्ये वैद्य वेगवेगळ्या प्रकारचे अनेक औषधी ॲड करतो आणि या अभ्यंग तेलामुळे ज्यांना थंडीत विशेष करून जॉईंट पेन होतात, खूप थकल्यासारखं वाटतं, त्वचा फाटून जाते, त्वचा कोरडी पडते, त्वचेचे सालपटं निघतात किंवा थंडी संपल्यानंतर खूप जबरदस्त त्रास व्हायला लागतो, त्यांना दररोज फक्त दहा मिनिट अभ्यंग केल्यामुळे खूप फायदा होतो. आता हे अभ्यंग आणि उठण्याचा क्रम काय हवा हा महत्त्वाचा प्रश्न मला अनेक जणांनी विचारला. तर त्यामागे अगदी सोपं लॉजिक असं आहे की तुम्हाला तुम्ही सकाळी छान तेल मालिश केलं, ते थोड्या वेळ ते तेल अंगावर राहू द्या, कमीत कमी दहा मिनटं तरी राहू द्या. आणि मग जेव्हा तुम्ही त्याला उटणं लावून टाकतात तेव्हा त्या तेलाचा जो चिकटपणा आहे, जो आपल्याला नकोसा वाटतो ना, तो निघून जातो. पण तेलाचं जे गुणधर्म आहे, ज्याचा ज्यासाठी स्नेहन केलं जातं, म्हणजे स्नेहन देणं, मालिश करणं किंवा ऑइलिंग करणं, ज्या प्रकारे एखाद्या गाडीला आपण वंगण करतो ना, त्या पद्धतीने शरीराच्या मसलची, जॉईंटची क्वालिटी इम्प्रूव्ह करणं, ते काम अभ्यंगाने होत असतं आणि चिकटा उटण्याने निघून जातो. उटणा हा त्वचेखालचे जे पित्त असतं त्याचं देखील कर्म किंवा त्याची गुणवत्ता सुधारायला खूप मदत करतं. तर हे झाले अभ्यंग आणि उटण्याबद्दलचे अगदी नित्य विचारले जाणारे आणि बेसिक बेसिक प्रश्न. या व्यतिरिक्त ज्यांना हिवाळ्याचा खूप जबरदस्त त्रास होतो, ज्यांना त्वचा खूप कोरडी पडून जाते, अतिशय जास्त हातपाय दुखतात, हे आपल्याला वाटतं गुलाबी थंडी, पण त्यांना वाटतं हा नको हिवाळा, त्यांनी मात्र आयुर्वेदिक दवाखान्यांमध्ये यावं आणि स्नेहन उपक्रम, स्वेदन उपक्रम करून घ्यावा, जिथे विशेष करून आयुर्वेदिक वैद्य, वैद्यांचे सहकारी पूर्ण जवळपास अर्धा ते दीड दोन तासापर्यंत जशी तुमच्या शरीराला गरज असेल भरपूर तेल जिरवतात, औषधी गुणधर्मांची युक्त वाफ देतात, ज्यामुळे वातदोष कमी होतो, शरीराची ताकद वाढते. याच्याच सोबत मग बाकी स्नेहनाचे प्रकार असतात, म्हणजे शिरोधारा, डोक्याला तेल जिरवणं, पादाभ्यंग, पायाला तेल जिरवणं, कर्णपुरण, ते आपण पुढच्या भागात नक्की बघूया. तर ह्या दिवाळीचा भरपूर आनंद घ्या आणि दिवाळीमध्ये पाच मिनिटं आरोग्यासाठी काढा, शरीराला तेल जिरवा आणि शरीराचं आरोग्य छान राखा. धन्यवाद.